विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. या विज्ञान प्रसाराच्या अंतर्गत आपण विद्यावाणीवर एक अनोखा कार्यक्रम करत आहोत. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी लिहिलेल्या ओवी गाऊ विज्ञानाची या पुस्तकाचा आस्वाद आपण घेणार आहोत. या पुस्तकात सरांनी ओवीच्या स्वरूपात विज्ञानाच्या संकल्पना समजावल्या आहेत. ovi gau vidnyanachi या मालिकेत आज आपण जाणून घेणार आहोत विलियम हार्वे यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1578 ते इसवी सन 1657. सुरुवातीला ऐकूया ओव्या. विल्यम हार्वेची कल्पकता, सूक्ष्मदर्शकाची साथ नसता, रक्ताभिसरणाची वार्ता त्याने अचूक कल्पिली. हृदयाचे कार्य कसे होते, रक्त शरीरी कैसे खेळते, हृदय पंपाचे कार्य ते वर्णन करी अचूक. रुधिराचे गुणधर्म सांगे, कैसे खेळे आपुल्या अंगे, आरोग्यशास्त्रचिया व्यासंगे, मानव सेवा करीतसे. वैद्यकशास्त्राची परंपरा भारतात सुश्रुत आणि युरोपामध्ये हिप्पोक्रेटस या दोन संशोधकांपासून सुरू झाली. वैद्यकशास्त्र हे एक स्वतंत्र शास्त्र असून त्यातील घटना या निसर्ग नियमांच्या आधारे घडतात ही धारणा प्रस्थापित होण्यासाठी अनेक शतकांचा काळ लोटावा लागला. 15व्या शतकापर्यंत शवविच्छेदन करणे युरोपमध्ये निषिद्ध मानले जाई.
18व्या शतकापर्यंत शरीराची रचना आणि क्रिया याबद्दलची माहिती अगदी त्रोटक स्वरूपात उपलब्ध होती. माणूस हा पृथ्वीवरील विशेष स्थान असलेला प्राणी असून त्याच्या शरीररचनेचा इतर प्राण्यांच्या शरीररचनेशी संबंध असूच शकत नाही अशी ठाम धारणा होती. शिवाय धार्मिक समजुतींमुळे प्राणी आणि विशेषतः माणसाच्या शरीराचे विच्छेदन करून त्याचा अभ्यास करण्याला परवानगी नव्हती. अगदी अलीकडच्या काळापर्यंत मेंदूची रचनाही नीटपणे समजलेली नव्हती. त्यामुळे अनेक व्याधी आणि रोग यावरील संशोधन हे केवळ बाह्य लक्षणांवर करावे लागले. त्यामुळे मानवाची शरीररचना आणि कार्य याविषयी प्रचंड अज्ञान व गैरसमज होते. या पार्श्वभूमीवर मानव शरीरातील रक्ताभिसरण क्रिया कशी होते याबद्दल अचूक विवेचन करणे खूपच कठीण गोष्ट होती. हृदय आणि शरीरात खेळणारे रक्त यांचा परस्पर संबंध काय असावा याविषयीही अनभिज्ञता होती. विलियम हार्वे यांनी रक्ताभिसरण संस्थेविषयी केलेले अचूक वर्णन हे त्यांच्या बुद्धिमत्तेचे द्योतक होते. त्यांनी रक्ताच्या गुणधर्मांचाही अभ्यास केला. मानवाच्या शरीरातील रक्त हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे याची कल्पना मानवाला निश्चितच होती. परंतु या रक्ताचे वहन आणि शुद्धीकरण कशा प्रकारे होते याविषयी अनभिज्ञता होती. 16व्या शतकामध्ये मृत व्यक्तींच्या शरीराचे केलेले विच्छेदन करण्यास काही प्रमाणात परवानगी होती. त्या विच्छेदनाच्या आधारे हॅब्रिसियस या संशोधकाने अशुद्ध रक्तवाहिन्यांमध्ये झडपा असतात हे शोधून काढले. मात्र त्यांचे कार्य काय असावे याबद्दल निश्चित माहिती त्यांनाही नव्हती. हार्वे यांनी हॅब्रिसियस यांनी शोधलेल्या या माहितीचा वापर करून रक्ताभिसरणाविषयी संशोधन सुरू केले. त्यांनी प्राण्यांच्या शरीराचे विच्छेदन करून अधिक माहिती मिळवली. त्यांनी मिळवलेल्या माहितीवरून हृदयाचे आकुंचन आणि प्रसरण आणि रक्ताचा रोहिणी आणि नीला या वाहिन्यांमधून होणारा प्रवास यांचा संबंध प्रस्थापित केला. हृदय हे स्नायूंचे बनलेले आहे आणि ते आकुंचन आणि प्रसरणाद्वारे रक्त बाहेर टाकते, हे प्रतिपादन होतं विलियम हार्वे यांचं.
त्यांच्या अगोदर ग्रीक तत्वज्ञ गॅलेन यांनी शरीरातील रोहिणी आणि नीला यांच्यामध्ये असणारा द्रव हा वेगळा असतो असं प्रतिपादन केलं होतं. विलियम हार्वे यांनी त्यांचं हे मत खोडून काढलं. प्रयोगांमधील निरीक्षणांवरून त्यांना असं दिसून आलं होतं की हृदयातून एका तासामध्ये बाहेर पडणारे रक्त हे शरीराच्या वजनापेक्षाही अधिक आहे. इतक्या कमी वेळात संपूर्णपणे नवीन रक्त तयार होणं शक्य नाही याची त्यांना कल्पना होती. त्यामुळे शरीरात असणारे रक्त हृदय आणि शरीर यामध्ये अभिसारित होत असले पाहिजे असे मत त्यांनी मांडले. हृदयामध्ये असणाऱ्या एका दिशेने उघडणाऱ्या झडपांमध्ये त्याचप्रमाणे नीलांमध्ये असणाऱ्या एका दिशेने उघडणाऱ्या झडपा यामुळे त्यांच्या मताला दुजोरा मिळाला. रोहिणीतील रक्तप्रवाह बंद केला तर हृदयाच्या बाजूला रक्त साठते हेही त्यांना दिसून आले. त्यांच्या अनुसार रोहिणी आणि नीला यांना जोडणाऱ्या सूक्ष्म रक्तवाहिन्या असाव्यात. परंतु त्या काळी सूक्ष्मदर्शकांची उपलब्धता नसल्यामुळे सूक्ष्म रक्तवाहिन्या दिसत नव्हत्या. त्यांच्या या प्रतिपादनामुळे त्यांना खूपच विरोध सहन करावा लागला. त्याचप्रमाणे वैद्यकीय व्यवसायात नुकसानही सोसावं लागलं. हार्वे यांनी आणखी एक महत्त्वाचे योगदान दिले आहे. मानव आणि इतर सस्तन प्राणी यांची निर्मिती स्त्रीबीज आणि शुक्रजंतू यांच्या संयोगातून होणाऱ्या गर्भधारणेतून होते असे त्यांनी प्रतिपादन केले. त्यांचे प्रतिपादन मान्य होण्यास पुढे 200 वर्षे लागली. विलियम हार्वे यांनी सुचवलेल्या रक्ताभिसरणाच्या प्रक्रियेविषयी आज खूपच माहिती उपलब्ध झाली आहे. रोहिणी आणि नीला या मोठ्या वाहिन्यांबरोबरच अतिशय सूक्ष्म रक्तवाहिन्यांचे जाळे शरीरभर पसरलेले असते. नीलांमधील झडपांचा उपयोग हा गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने रक्ताचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी केला जातो हेही आता माहीत झाले आहे. हृदयाची रचना आणि त्याचे कार्य याविषयीची माहिती उपलब्ध झाल्यामुळे अनेक प्रकारच्या हृदयरोगांवर उपचार करणे शक्य झाले आहे. आता तर हृदयातील कृत्रिम झडपा तयार करण्यामध्ये संशोधकांना यश आले आहे. परंतु त्याही पुढे जाऊन कृत्रिम हृदय बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
स्टेम सेल्सचा वापर करून प्रयोगशाळेमध्ये हृदय तयार करण्याची कल्पनाही आता पुढे येऊ लागली आहे. या सर्वांची बीजे 16व्या शतकात विलियम हार्वे यांनी केलेल्या संशोधनात रुजलेली आहेत, याबद्दल काहीच शंका नाही. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेत आत्ता आपण ऐकलात विलियम हार्वे यांच्यावरील भाग. या भागाचे सादरीकरण केले होते डॉक्टर दीप्ती सिधये यांनी.